शाहू छत्रपती केएसए फुटबॉल स्पर्धेमधील आजच्या लीग सामन्यात शिवाजी तरुण मंडळ संघानं दिलबहार तालीम मंडळावर एक शून्य असा विजय मिळवत महत्त्वाचे तीन गुण पटकावले. सामन्याच्या शेवटच्या टप्प्यात मिळालेल्या पेनल्टीवर संकेत साळोखेने केलेल्या गोलनं शिवाजी संघाचा विजय निश्चित झाला. कोल्हापुरातील शाहू स्टेडियमवर सुरू असलेल्या शाहू छत्रपती केएसए फुटबॉल स्पर्धेतील लीग सामन्यांच्या तिसऱ्या फेरीत आज शिवाजी तरुण मंडळ आणि दिलबहार तालीम मंडळ यांच्यात सामना झाला. सामन्याच्या पूर्वार्धात दोन्ही संघांनी आक्रमक खेळ करत चांगल्या चढाया केला. शिवाजीकडून यश जांभळे, संकेत साळुके आणि रोहन नाईक यांनी तर दिलबहारकडून गंधर्व घाटगे, प्रीतम भोसले आणि सार्थक मगदूम यांनी गोल करण्याचे प्रयत्न केले. मात्र पूर्वार्ध गोलशून्य राहिला. उत्तरार्धात सामना अधिक चुरशीचा झाला. दोन्ही संघाच्या गोल करण्याच्या संधी हुकल्या. सामना संपण्यास काही मिनिटे बाकी असताना सत्याहत्तराव्या मिनिटाला दिलबहारच्या खेळाडूनं डी मध्ये हातानं चेंडू अडवल्यानं पंचांनी शिवाजी संघाला पेनल्टी किक दिली. या संधीचा फायदा घेत संकेत साळोखेनं अचूक गोल करत शिवाजी संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. सामना संपता शिवाजी तरुण मंडळ संघानं दिलबहार तालीम मंडळावर एक शून्य असा विजय नोंदवला. गुरुवारी सामन्याला सुट्टी असून शुक्रवारी शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध सम्राटनगर यांच्यात सामना होणार आहे.